बुद्ध म्हणजे जगाला मार्ग दाखवणारे. बुद्ध म्हणजे शांती, प्रेम आणि करुणेचे प्रतीक. त्यांच्या ज्ञानाच्या माध्यमातून त्यांनी आत्मज्ञान प्राप्त केले आणि जगाला एक नवी दिशा दिली. सिद्धार्थ गौतम बुद्ध म्हणजे एक महान व्यक्तिमत्व. राजकुमार असताना त्यांनी ऐश्वर्य आणि सुखसोयींचा त्याग केला आणि सत्याच्या शोधात निघाले. त्यांच्या या प्रवासाने त्यांना बुद्धत्व प्राप्त झाले. त्यांनी जगाला शांती आणि सुखाचा मार्ग दाखविला. त्यांच्या शिकवणीने अनेक लोकांना जीवनाचा खरा अर्थ समजला. त्यांच्या उपदेशाने लोकांना आत्मज्ञान आणि शांतीचा मार्ग दाखवला. त्यांचे विचार आजही तितकेच महत्त्वाचे आहेत जितके ते अनेक वर्षांपूर्वी होते. त्यांच्या शिकवणीमध्ये सत्य, अहिंसा आणि करुणा यांचा समावेश आहे. त्यांच्या विचाराने अनेक पिढ्यांना प्रेरणा दिली आहे. बुद्धांनी सांगितलेले मार्ग आपल्याला दुःखातून मुक्ती कशी मिळवायची हे शिकवतात. ध्यान आणि साधनेच्या माध्यमातून त्यांनी आत्मज्ञान प्राप्त केले आणि इतरांनाही त्याच मार्गावर चालण्याची प्रेरणा दिली. त्यांच्या शिकवणीमध्ये प्रेम, करुणा आणि समजून घेण्याची भावना यांना खूप महत्त्व आहे. त्यांनी नेहमीच इतरांच्या दुःखात सहभागी होण्याचे आणि त्यांना मदत करण्याचे महत्त्व सांगितले आहे. बुद्धाचे जीवन हे आपल्यासाठी एक आदर्श आहे. त्यांच्या जीवनातील प्रत्येक घटना आपल्याला काहीतरी शिकवते. त्यांच्या त्याग, साधना आणि उपदेशांनी आपल्याला जीवनाचा खरा अर्थ समजावून दिला आहे. त्यांच्या शिकवणीने आपल्याला आयुष्य कसे जगावे हे शिकवते. त्यांच्या विचारांनी आपल्याला एकत्र येण्याची, प्रेम आणि करुणेने जीवन जगण्याची प्रेरणा दिली आहे. त्यांच्या शिकवणीने आपल्याला एक नवीन दृष्टिकोन दिला आहे, ज्यामुळे आपण अधिक शांत, समाधानी आणि आनंदी जीवन जगू शकतो. राजकुमार सिद्धार्थाचा जन्म इसवी सन पूर्व 563मध्ये लुंबिनी या गावी झाला. लुंबिनी हे गाव आजच्या नेपाळमध्ये आहे आणि ते एक पवित्र तीर्थक्षेत्र मानले जाते. इथेच राजकुमार सिद्धार्थाचा जन्म झाला, ज्यांनी पुढे जाऊन भगवान बुद्ध म्हणून ख्याती मिळवली. त्यांचे वडील राजा शुद्धोधन, आई राणी मायादेवी होती. राजा शुद्धोधन हे शाक्य वंशाचे होते आणि त्यांचे राज्य मोठे आणि समृद्ध होते. राणी मायादेवी ह्या अत्यंत धार्मिक आणि दयाळू होत्या. बुद्धांच्या जन्माच्या वेळी राणी मायादेवींना अनेक शुभ शकून दिसले होते. सिद्धार्थ लहानपणापासून हुशार आणि दयाळू होते. त्यांच्या बोलण्यातून आणि वागण्यातून त्यांची करुणा आणि समजूतदारपणा दिसून येत असे. राजवाड्यातील सर्व लोक त्यांना खूप प्रेम करत असत. त्यांच्या शिक्षणातही ते अतिशय प्रवीण होते. त्यांना दुःख आणि वेदना पाहवत नसत. एकदा त्यांनी एका वृद्ध माणसाला पाहिले. त्यावेळी त्यांना समजले की जगामध्ये खूप दुःख आहे. त्यांनी विचार केला की या दुःखाचे कारण काय आहे आणि त्यावर उपाय काय असू शकतो. एक दिवस त्यांना जाणवले की खरे आयुष्य राजवाड्याच्या भिंतीमध्ये नसून राजवाड्याच्या बाहेर आहे. राजवाड्याच्या बाहेरच्या जगात लोक कसे जगतात, त्यांचे जीवन कसे आहे हे जाणून घेण्याची त्यांना खूप इच्छा झाली.
त्यांनी अनेकदा राजवाड्याच्या बाहेर जाऊन लोकांचे जीवन पाहिले आणि त्यांनी सर्व सुखाचा त्याग करण्याचा निर्णय घेतला. राजवाड्यातील सर्व संपत्ती, ऐश्वर्य आणि सुखाचा त्याग करून त्यांनी साध्या जीवनाचा मार्ग स्वीकारला. त्यांनी ठरवले की ते सत्याचा शोध घेतील आणि लोकांना दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग दाखवतील. त्यांच्या या निर्णयामुळेच ते पुढे जाऊन भगवान बुद्ध झाले. चार दृश्य आणि त्यांचा परिणाम. एकदा सिद्धार्थ राजवाड्याबाहेर फिरण्यासाठी गेले. राजवाड्यातील भव्यतेत वाढलेले सिद्धार्थ बाहेरील जगाच्या वास्तव्यापासून अनुचित होते. त्यांना बाहेरील जगाची ओळख करून देणारा हा पहिलाच प्रसंग होता. तेव्हा त्यांना चार दृश्य दिसली. एक आजारी माणूस, एक वृद्ध माणूस, एक मृत माणूस आणि एक साधू. ही चार दृश्य पाहून सिद्धार्थ खूप दुःखी झाले. त्यांना ह्या दृश्याने जीवनाच्या अनिश्चितते आणि दुःखाची जाणीव करून दिली. त्यांना हे जाणवले की जीवन हे कायमचे नाही आणि दुःख जीवनात येतेच. या विचारांनी त्यांना अस्वस्थ केले आणि त्यांनी जीवनाच्या खऱ्या अर्थाचा शोध घेण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपले सर्व ऐश्वर्य, संपत्ती आणि राजकीय अधिकार त्यागले आणि साधेपणाने जीवन जगण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपल्या जीवनाचा उद्देश शोधण्यासाठी आणि दुःखाच्या कारणाचा शोध घेण्यासाठी तपस्या आणि ध्यानधारणा सुरू केली. सिद्धार्थांनी आपल्या जीवनातील या महत्त्वपूर्ण टप्प्यावर एक नवा मार्ग निवडला. तो त्यांना बुद्धत्वाच्या दिशेने घेऊन गेला. सिद्धार्थाने अनेक वर्ष खूप कठोर तपस्या केली. त्यांनी जेवण सोडले, ध्यान साधना केली आणि स्वतःला खूप कष्ट दिले. अखेर बोधगया येथे एका पिंपळाच्या झाडाखाली त्यांना ज्ञान मिळाले. तेव्हापासून ते बुद्ध म्हणून ओळखले जाऊ लागले. बुद्धांना समजले की दुःखाचे मूळ आपले अज्ञान आणि इच्छा आहेत. त्यांनी लोकांना या दुःखापासून मुक्ती कशी मिळवायची हे शिकवले. बुद्धांनी चार आर्य सत्य सांगितली. दुःख आहे, दुःखाचे कारण आहे, दुःखाचा अंत आहे आणि दुःखाच्या अंताचा मार्ग आहे. ही चार आर्य सत्य आपल्याला जीवनाचे खरे रूप कसे आहे हे समजावून देतात. ते आपल्याला दुःखाचे मूळ काय आहे आणि त्यापासून मुक्ती कशी मिळवायची हे शिकवतात. बुद्धांनी अष्टांगिक मार्ग सांगितला, जो दुःखाच्या अंताचा मार्ग आहे. यामध्ये सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक परमार्थ, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी यांचा समावेश आहे. बुद्धांनी आपले संपूर्ण आयुष्य लोकांना धम्म शिकवण्यात व्यतीत केले. त्यांनी अनेक शिष्य बनवले आणि त्यांचा संदेश दूरवर पसरला. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांचे अनुयायी त्यांच्या शिकवणीचा प्रसार करत राहिले. आज जगभरात बौद्ध धम्माचे लाखो लोक अनुयायी आहेत. नमो बुद्धाय. भवतु सब मंगलम.